थंबनेलवरून लक्षात आलं असेल की आज मी तुम्हाला गिलक्याची रस्साभाजी दाखवणार. बरं, गिलक्याला बऱ्याच भागामध्ये दोडका असंही म्हणतात. गिलक्याची रस्साभाजी सहसा आवडत नाही, तर त्यासाठी आज मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत पण उत्तम चवीचं गिलक्याची भाजी, तेही कमीत कमी वेळेत कशी बनवायची ना, तर हे दाखवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. गिलक्याची भाजी बनवण्याकरता इथे माझ्याकडे तीन छोट्या साईजचे गिलके घेतलेले आहेत. अगदी कवळे असे गिलके आहेत. याची भाजी खायला अगदी छान अशी लागते. हिरवेगार गिलके याला छान मोठ्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं. त्यापूर्वी त्याला छान स्वच्छ असं धुवून घ्यायचे. त्यानंतर इथे मी काही वाटण तयार करणार आहे आणि ह्या वाटणासाठी इथे मी एक चमचा तीळ आणि एक चमचा कराळं घेतलेला आहे. हे दोन्ही आकाराने सहा सारखंच असल्यामुळे मी एकदाच या तव्यावरती भाजून घेत आहे. हे भाजत असताना यावरती तेल घालायचं नाही, अगदी कोरडं असंच भाजायचं. हे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. गॅस जर छान फुल असेल आणि तवा जर तापलेला असेल तर एखाद मिनिटभरामध्ये हे मस्त असं भाजून होतं. याला खूप जास्त वेळ भाजू नका, नाहीतर त्याची चव अगदी कडसर अशी येते. हे पटकन असं भाजून झालं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपण हे दोन्ही एक एक चमचा घेतलेलं होतं, तर आता इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेणार. शेंगदाणे यासाठी वापरायचे की भाजी अगदी घट्टसर अशी येते, त्याचबरोबर ह्या शेंगदाण्याची चवसुद्धा ह्या भाजीला इथे लागते. तुम्ही फक्त शेंगदाणे घेऊन ही भाजी बनवू शकता, पण त्याने शेंगदाण्याचाच वास या भाजीला इथे येईल. त्यामुळे आपण इथे तीळ, कराळं आणि शेंगदाणे हे तिन्ही वापरत आहोत. आणि याचं प्रपोर्शन किती घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. आता शेंगदाणे भाजत असताना यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे शेंगदाणे छान खरपूस असे भाजतात, आतपर्यंत भाजतात, अजिबात कच्चे राहत नाही. आणि याचा ज ज्यानंतर कूट तयार करतो ना, तर तो कूटसुद्धा अगदी परफेक्ट असा तयार होतो. तर त्यासाठी मस्तपैकी आपण मध्यम आकार आचेवरती याला छान असं भाजून घेणार. आता हे भाजलेले छान खमक असे शेंगदाणे आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेणार. तीळ, कराळं आणि शेंगदाणे हे तिन्ही जिन्नस छान तेलवर्धक असे घटक आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल असतं आणि भा भाजीमध्ये हे वापरल्यामुळे भाजी खायला अगदी छान लागते. हे तिन्ही छान असं थंड झालं ना की मग ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बारीक करत असताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, अगदी कोरडंच असं फिरवून घ्यायचं. तर यानंतर आता मस्तपैकी आपण झटपट अशी या भाजीला फोडणी घालणार. तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त घ्यायचं नाही, अगदी थोडंसंच घ्यायचं, कारण आपण जेवढेही घटक यामध्ये वापरत आहोत ते तेलवर्धक असल्यामुळे नंतर त्याला आपसूक असं तेल सुटतं. त्यामुळे सुरुवातीलाच तेलाचं प्रमाण हे कमी ठेवायचं. तेल छान कडकडीत तापलं ना की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये घालायचा. आता तो छान खरपूस तळेपर्यंत तळून घ्यायचा. कांदा मस्त तळून झाला ना की त्यामध्ये लसूण आणि जिरे खलबत्त्यामध्ये कुटलेलं असतं ना, तर ते यामध्ये घालायचं. अगदी एक चमचा एवढं यामध्ये घालायचं आणि ते सुद्धा छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं. त्यानंतर चिरलेली थोडीशी कोथिंबीर ह्या फोडणीमध्ये घालायची आणि ती सुद्धा यामध्ये तळून घ्यायची.
आता यामध्ये तीळ, कराळं आणि शेंगदाण्याचं वाटण म्हणजेच जे पावडर फॉर्ममध्ये आपण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं. याला तुम्ही वाटण म्हणा किंवा याची पूडसुद्धा म्हटली तरीही चालेल. अगदी बारीक अशी पूड यामध्ये घालायची म्हणजे रस्सा अगदी घट्ट असा येतो. तर आता हे पूड यामध्ये घातली की ही सुद्धा ह्या तेलामध्येच म्हणजे ह्या फोडणीमध्ये छान अशी तळून घ्यायची. आता याला खूप जास्त तळण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण आपण सुरुवातीलाच छान भाजूनही मग आपण याला पावडर फॉर्ममध्ये तयार करून घेतलेलं होतं. आता यामध्ये काही मसाले घालायचे, तर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची, चवीनुसार तिखट घालायचं आणि त्याचबरोबर अगदी घरगुती जो मसाला असतो तो काळा मसाला एक चमचाभर यामध्ये घालायचा. आता हे सर्व छान असे एकत्रित करून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे हा मसाला अजिबात जळत नाही आणि यामधून तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित असा शिजला जातो. याला छान असं तेल सुटतं म्हणजे हा मसाला छान शिजला जातो. त्याचबरोबर याला छान एक तरीसुद्धा येते, त्यामुळे याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर त्यासाठी एकदम पाणी न घालता अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आणि ह्या मसाल्यामधून तेल जोपर्यंत बाहेर सुटत नाही तोपर्यंत गॅस अगदी लहान किंवा मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर बघा काही मिनिटांमध्येच ह्या ते मसाल्यामधून तेल मस्त असं सुटलेलं आहे आणि बघा काय मस्त असा आपला इथं मसाला तयार झाला आहे. अगदी तुम्हाला जर ही भाजी ते सुकीच खायची असेल ना तर या मसाल्यामध्येच हे दोडक्याचे काप म्हणजे हे गिलक्याचे काप घालायचे. अगदी यामध्ये थोडंसं पाणी घाला किंवा नाही घातलं, नुसतं वाफेवरती जरी शिजवली ना तरी ताटामध्ये अगदी छान ही भाजी दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसेल आणि खायला तर अगदी उत्तम चवीची होते बघा. तर आता मी इथे काय करणार, या मसाल्यामध्ये हे गिलक्याच्या फोडी छान अशा परतून घेणार. आता हे गिलक्याच्या फोडी करत असताना खूप जास्त बारीक करायचे नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायचे नाही, अगदी मध्यम स्वरूपामध्ये करायच्या आणि मग यामध्ये घालायच्या. म्हणजे काय होतं ना की भाजी आपण ज्यावेळेला खातो त्यावेळेला फोडी वाया जात नाही आणि त्या फोडीसुद्धा आपण इथे खाल्ल्या जातात. तर आता ह्या गिलक्याच्या फोडी या मसाल्यामध्ये परतत असतानाच यामध्ये मीठ घालायचं आणि ते सुद्धा यामध्ये परतून घ्यायचं. छान एखाद मिनिट ह्या मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्या हव्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं. इथे मी खूप जास्तच पाणी घातले असं नाही, अगदी अर्धा ते पाऊण ग्लास एवढंच यामध्ये पाणी घातले. आता आपल्याला गॅस अगदी फुल करायचा, फुल गॅसवरती उकळा येईपर्यंत याला उकळून घ्यायचं आहे. तर आता उकळा आला की एकदा परत एकदा ही भाजी छान खालीवर करूयात आणि त्यानंतर छान एक ते दोन मिनिट फुल गॅसवरती ही भाजी नेहमीप्रमाणे मी ज्या प्रकारे सांगते की खळखळ असं उकळून घ्यायचं ना त्याच प्रकारे फुल गॅसवरती आपण ही उकळून घेणार. म्हणजे यामध्ये आपण जेवढेही जिन्नस घातलेले असतात ना त्याचा अर्क ह्या भाजीमध्ये उतरतो, त्याने भाजीची चव वाढते आणि छान अशी लागते सुद्धा. बघा भाजी छान खळखळ अशी उकळत आहे. अगदी एक ते दोन मिनिट अशी भाजी इथं उकळून घेतली. त्यानंतर गॅस अगदी कमी करायचा. कमी केल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटात ही भाजी अगदी मस्त अशी तयार होते. अतिशय झटपट तयार होणारी भाजी आहे, अगदी सोपी आहे आणि विशेष म्हणजे खायला अगदी अप्रतिम लागते.
जर तुम्ही अशा प्रकारे गिलक्याची भाजी जर केली ना तर खात्रीने सांगते तुमच्या घरीसुद्धा अगदी चाटून पुसून ही भाजी संपवते, इतकी छान ही भाजी लागते. तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, इवन भातासोबत जरी खाल्ली ना तरी ही भाजी अगदी छान लागते. ही भाजी थंड झाली ना की अगदी दाटसर अशी दिसायला लागते आणि सुंदर असा याला कलर येतो, यावरती छान तरीसुद्धा आलेली असते आणि खायला आहा एकदम छान लागते बघा. तर बघा अगदी झटपट अशी आपली इथे भाजी तयार झाली आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि बघा काय छान दिसते ना भाजी. तुम्ही टिफिनमध्ये द्या, एरवी घरामध्ये चपातीसोबत खायला करा, पण करा नक्की ही भाजी एकदा ह्याच पद्धतीने करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि जर तुम्ही ही भाजी ट्राय केली ना तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर कशी वाटली मग तुम्हाला ही गिलक्याची भाजी? अतिशय सोपी, साधी, सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही नक्की करू शकता आणि नक्की कराच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. माझे हे व्हिडिओ असेच बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.